Hi friend, welcome back to my channel. कशी आहात सर्वजण? तर पाऊस दोन दिवस झाला थांबलेला आहे पाऊस आता सध्या. तर आम्ही बाहेर चाललेलो आहे, सरप्राईज आहे. बघा मी रेडी झाले. ही माझी फार वर्षापूर्वीची साडी आहे, याला पाच सहा वर्ष झालं ह्या साडीला. आणि आमची पिऊ पण रेडी झाली आता. आता आम्ही पप्प्याकडे जातो, पप्प्या काय करतो ते बघून येतो. मी आज चेंजेस केलेत माझ्यामध्ये, हेअरस्टाईल वेगळी केलेली आहे.
बाबा ते झोपलेलं आहे पप्पा.
झोपलेला आहे, चल उठूया आपण त्याला.
हा.
हाय फ्रेंड, आता तुम्हाला मी मंदिर दाखवते आमच्या इथलं. आतमध्ये पाया पडायला जाते मी आता. तसं बी झाले रेडी, पण सरप्राईज आहे, आम्ही दुसरीकडे चाललोय सध्या तरी. हा पाया पडा. नाही आतमध्ये जाऊ आपण आधी. हम्म हे आहे महादेवाचं मंदिर, तुम्हाला मी पूर्णपणे दाखवते म्हणलं होतं.
इकडून काय करायचं?
ओलं झालंय अगं तर. हाय फ्रेंड, आमच्या इथला घरासमोरचा हा नर्मदेश्वर महादेवाचं मंदिर आहे.
हे बघा,
हे एकदम नवीन नवीन झालेलं आहे आणि इथं मी रोज सकाळी येत असते, कधी कधी येत नसते काम वगैरे झाल्यानंतर. तिथं दाखव ग, काम वगैरे झाल्यानंतर मी उरकून सगळं येत असते. पिऊलाही शाळेत जायचं असते, त्याच्यामुळे उरकून मी नंतर येते, कधी येत नाही, उशीर होतो.
हे बघ.
आता रेडी झाले म्हटलं तर चला जाऊन पाया पडून यावं महादेवाचा. mahadev हा भोळा mahadev आहे, सर्वांना आवडतो. ठीक आहे, मंदिरच नव्हतं, लय प्रॉब्लेम व्हायचा आम्हाला देवाच्या पाया पडायला. हा हे लल्ला, हे विठ्ठल लक्ष्मीचं मंदिर पिंड. तर आपण आता हळदी कुंकू वाहूया आहे. ओके. पिवड्या कुत्री चावतेल बघ, ते लई येडी कुत्री आहे ती, अंगावरच येते ती सगळी. बघ आता गुरकत होतं का नाही मी असताना सुद्धा, आणि मी नसल्यावर मग अंगावरच येतील का नाही? हा काय हा म्हणती काय बाई. पप्प्या, चला आपण पप्प्या काय करतोय बघून येऊया. पप्प्याला नेऊया आपण फिरायला दुसरीकडं. झोपलेली असतेली. अयो जामकडे लावली, काय करतोय रात मध्ये?
मम्मी, हो हो असं असं तापतंय बघ ही पागल पप्प्या
काय रे दाबत होता
कुठे जाऊ तू?
आणि झोपलेला
आता? हसत का होता येड्यासारखं तसं?
कुठे?
त्या पप्प्या पप्प्या म्हणून वरडते तर पप्प्या बसले ती.
दातात
लय हसू येतंय रे तुम्हाला. अभ्यास करत जा, लय हसूच निघाल तुमचं सगळं पुढच्या वर्षी, मग कळलं कसं हसायचं.
माझं पेन घेते बघ.
आ
अभ्यास करतो इथं, दिसत नाही काय तुला?
काय अभ्यास आहे? गणिताची सूत्र आहे ती,
काय अभ्यास आहे? मग सूत्र पाठ नसते
डायरेक्ट एम पी एस सीचा अभ्यास.
भूमितीचे पुस्तक काय आहे हे?
मग गणित.